Thank <laughs> you. जे दादागिरीची आणि दहशतीची भाषा खाली उमेदवार शे बोलत होते आज त्यांचे चिरंजीव घाटनांदूरचे दोन बूथ त्याच्या मशीन फोडल्या मोरंबीचं बूथ त्याच्या मशीन फोडल्या कोथेवाडीचं बूध ज्याच्या मशीन फोडल्या बूथ कॅप्चरिंग करायचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर तळेगाव घाटमध्ये सुद्धा बूथ कॅप्चरिंग करून मशीन फोडण्याचा प्रयत्न केला शेलू आंब्याला सुद्धा त्या ठिकाणी मशीन फोडून बूथ ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला घाटनांदूरमध्येही माझ्या वडीलधरी यांना सिरसाट जे जिल्ह्याचे मजूर फेडरेशनचे अध्यक्ष त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला झाला आणि ते अक्षरच्या म्हणजे वयाने एवढे सिनियर आहेत त्यांच्यावरती असा हल्ला होणं आणि हे करणारे उमेदवार आणि त्यांचे चिरंदी तेच त्यामुळं दहशत कुणाची हे आता तुसारी आणि तुचारीच्या वरिष्ठ नेतृत्वाला कळालं पाहिजे आणि या परळीच्या मायभाग बोलतेला सुद्धा कळालं आजपर्यंत आजपर्यंत आज अशा प्रकारची घटना आणि गालबोट कधीच कुठं लागलं नाही आजपर्यंत या मला जसं कळतं ह्या तीस वर्षाच्या निवडणुकीत अशा पद्धतीचं गालबोट कधीच लागलेलं नाही कुठं बूथ कॅप्चरिंग मशीन सोडणं आमचं तर याच्यातून कुणाला या ठिकाणी दहशत करायची कुणाची दहशत हे सगळी मानसिकता आता मायबाप जयंतच्या लक्षात मी प्रशासनालाही कळवलं की तात्काळ याबाबतीत कारवाई करा आणि जेवढा वेळ या ठिकाणी मशीन फोडून पुन्हा मशीन मतदान चालू असून लागेल तेवढा वेळ त्या ठिकाणी मतदानासाठी त्यांनी दिला पाहिजे आणि तात्काळ ज्यांनी कोणी केलं आहे त्याचे सगळे व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये फुटेजमध्ये सगळे आलेले आहेत आणि या ठिकाणी स्वत उमेदवाराचा मुलगा प्रत्येक गावचे बूथ फोडीत आणि बूथ कॅप्चर करीत या ठिकाणी फिरत आहे आता यावरही आता मी पाहतो की प्रशासन आणि इलेक्शन कमिशन काय कारवाई करते काय तिने तक्रार दिली आहे आणि मी मागणी करतो की तात्काळ हे जे कोण करणार आहेत ते सगळे कॅमेरेमध्ये आले व्हिडिओ फुटेजमध्ये आलेत अनेक लोकांनी तिथं पाहिलंय आणि कुठल्या मानसिकतेतून या ठिकाणी केलं गेलं आहे त्याच्यामुळं मी स्वतः या ठिकाणी तक्रार करतो मी आता प्रत्येक बुथवर घेतोय पण मी फोनवरती या बाबतीत उमेदवार म्हणून या ठिकाणचा तक्रार केलेली आहे